नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, एक मे सतराशे सात रोजी किंगडम ऑफ इंग्लंड आणि किंगडम ऑफ स्कॉटलंड मिळून किंगडम ऑफ ग्रेट ब्रिटन बनविण्यात आले. एक मे सतराशे एकोणचाळीस रोजी पोर्तुगीजांच्या ताब्यात असलेल्या वसईवर चिमाजी अप्पाने हल्ला केला. तीन महिन्यांच्या युद्धानंतर वसई मराठ्यांनी जिंकली. एक मे अठराशे चाळीस रोजी युनायटेड किंगडमने द पेनी ब्लॅक हे पहिले अधिकृत पोस्टेज स्टॅम्प जारी केले. एक मे अठराशे चौवेचाळीस रोजी आशिया खंडातील पहिले आणि जगातील दुसरे आधुनिक पोलीस दल असणारे हॉंगकॉंग पोलीस फोर्स स्थापन झाले. एक मे अठराशे ब्याऐंशी रोजी पंडिता रमाबाईंच्या पुढाकाराने पुण्यात आर्य महिला समाजाची स्थापना झाली. एक मे अठराशे नव्वद रोजी जगात पहिल्यांदाच जागतिक कामगार दिन साजरा केला गेला. एक मे अठराशे सत्त्याण्णव रोजी स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची सुरुवात केली. एक मे एकोणवीसशे सत्तावीस रोजी भारतात पहिल्यांदाच जागतिक कामगार दिन साजरा करण्यात आला. एक मे एकोणवीसशे सत्तावीस रोजी सूर्यमालेतील नवव्या ग्रहाला प्लुटो असे नाव देण्यात आले. एक मे एकोणवीसशे चाळीस रोजी युद्धामुळे ऑलिंपिक स्पर्धा रद्द करण्यात आल्या. एक मे एकोणवीसशे साठ रोजी मराठी भाषिक महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. एक मे एकोणवीसशे बासष्ट रोजी महाराष्ट्रात जिल्हा परिषदांची स्थापना करण्यात आली. एक मे एकोणवीसशे त्र्याऐंशी रोजी अमरावती विद्यापीठाची स्थापना झाली. एक मे दोन हजार नऊ रोजी स्वीडनमध्ये समलिंगी विवाह अधिकृत करण्यात आले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.